नमस्कार मित्रांनो, तर ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर आपण शेतात गेलो होतो. शेतातून आल्यानंतर गेल्यानंतर तर आपण गेलो, बैलगाडा भरून आणला आहे हरभराचा आणि आपला बैलगाडा भरून आपण आलो आहे आपल्या गावाजवळ आहे आलेलो मित्रांनो. पाहू शकता, हा पूर्ण आपला गावाचा डोंगर आहे मित्रांनो. लांबून संपूर्ण गावाचा डोंगर स्पष्ट दिसतो. त्याच्यावर मस्तपैकी झाडं वगैरे लागवड केलेली आहे आणि मस्त जो डोंगराच्या कडाहून आपलं गाव आहे, गावा गाव आहे आणि गावाच्या आतमधूनच मस्तपैकी डांबर रस्ता आहे. पाहू शकता, एकदम टकाटक रस्ता आहे मित्रांनो. आणि त्या गाड्या त्याच्यात आपण बैलगाड्या घेऊन जात आहोत आपल्या शेतामध्ये, जेणेकरून आपल्या शेतात जाण्यासाठी आपला रस्ता एकदम भारी आहे मित्रांनो. पाहू शकता, एक एक खड्डाने पाहू शकता. तर अशा पद्धतीने गाड्या पण येते जात असते मित्रांनो. पाहू शकता तुम्ही. तर आपला हा गावाचा रस्ता आहे, एकदम मस्त खटाक आहे मित्रांनो. आणि पूर्ण बॅकग्राऊंड पाहू शकता तुम्ही. पूर्ण बॅकग्राऊंडला पूर्ण डोंगर दिसत आहे मित्रांनो. उंच डोंगर आहे. त्या उंच डोंगरावर आपण कधीमधी फिरायला पण जातो असतो आणि आपल्या जेव्हा टाईम मोकळं वाट टाईम असला तेव्हा आपण जातो मित्रांनो. आणि लिंबाचं झाड आहे, पूर्णपणे त्याला फुलं आलेलं आहे मित्रांनो. त्याला फुलं आल्यानंतर त्याला फळं येतो मित्रांनो. फळं पण गोड लागतात, गोड कडू लागतात. पूर्ण भरून आलेलं फुल पाहू शकता मित्रांनो. आणि मस्तपैकी लिंबाचे झाडे भरपूर आपल्या रस्त्या कडेला आणि आपल्या गावाच्या ठिकाणी असे लिंबाचे झाडे भरपूर आहे मित्रांनो.